नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यामध्ये सुरुवातीला नागपंचमी हा सण असतो. त्या सणासाठी म्हणजे नागोबाच्या पूजेसाठी नैवेद्य म्हणून आपल्याला ज्वारीच्या लाह्या लागतात. त्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी कष्टात कशा बनवायच्या ते पाहूयात. आता या लाह्या बघा तुम्ही, एकदम पांढऱ्या शुभ्र आणि कुरकुरीत फुललेल्या लाह्या आहेत. ज्वारी आपली कडक असते, पण त्याच्या पण लाह्या आपण घरच्या घरी बनवू शकतो, मार्केटमध्ये जाऊन आणायची गरज नाही. अशा सोप्या पद्धतीने या लाह्या बनतात. त्या कशा बनवायच्या ते आज आपण पाहूयात. आता इथं आपल्याला एक वाटी पांढरी शुभ्र अशी ज्वारी घ्यायची आहे. ज्वारी अशी घ्यायची की त्याच्यामध्ये बारकी ज्वारी कवळी नसायला पाहिजे, कारण ती ज्वारी फुलत नाही. फक्त मोठी ज्वारी जेवढी तुम्हाला निवडून घेता येईल तेवढी तुम्ही ही ज्वारी निवडून मोठी मोठी घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या लाह्या मोठ्या अशा होतात, बारीक कडक राहत नाहीत. आता काय करायचे, ज्वारीच्या चारपट पाणी घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक मिनिट ह्या आपल्याला ज्वारीला शिजवून घ्यायचं आहे. आता वर असं काळी काही असते, बारीक बारीक कोवळी ज्वारी पण असते जे की आपल्याला निघत नाही, ती पण ज्वारी अशी वर आलेली असते, ती अशी काढून घ्यायची, त्याच्यामध्ये राहू द्यायची नाही. जेवढी सगळी निघती तेवढी वर आलेली बारीक ज्वारी काढून घ्यायची आहे. स्वच्छ अशी ज्वारी पण होते आणि आपल्याकडून चुकून राहिलेलं असतं ते पण निघून जातं. या पद्धतीनं सगळं काढून घ्यायचं आणि एक ते दोन मिनिट असंच उकळत्या पाण्यामध्ये हे ज्वारी ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायचं आहे आता. आणि आपल्याला दहा ते पंधरा मिनटं अशीच ही ज्वारी याच्यामध्ये ठेवायची आहे झाकून, फक्त गॅसची फ्लेम बंद करून टाकायची. दहा मिनिटानंतर आपल्याला ही ज्वारी अशी दिसते, फुगते थोडीशी. जेवढी ज्वारी घेतली त्याच्यापेक्षा थोडी जा जास्त पण बनते आणि फुगल्यासारखी होते. आता काय करायचं आहे, एका चाळणीमध्ये एक पांढरा कपडा कपडा घ्यायचा, कॉटनचा कॉटनचा घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये पा नितळलं जातं सगळं पाणी, ओली राहत नाही ज्वारी. आणि सगळं हे गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून ज्वारी गाळून घ्यायची सगळी अशी त्या चाळणीमध्ये. गाळल्यानंतर सगळी टाकून घ्यायची आणि चांगलं असं त्याच कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे आपल्याला ज्वारी रात्रभर. रात्रभर ठेवणं गरजेचं आहे, लगेचच करायला घ्यायचं नाही, थोडं सुकवून थोडंसं पाच सहा घंटे ठेवायची अशी बांधून आणि त्याच थोडं गरम पाण्यावर असंच हे ठेवायचं एक दोन घंटे आणि परत एका ताटामध्ये काढून असं बांधलेली ज्वारी ठेवली रात्रभर तरी चालते. सगळं पाणी नितळलेलं गेलेलं असतं. आता सकाळी उठायचं आणि मग हे असं सोडल्यानंतर सगळी सुकते ज्वारी, म्हणजे ओलसर असते पण सुकते. आता काय करायचं आहे, एका चमच्याला असा कपडा कॉटनचा बांधून घ्यायचा आहे आणि लोखंडी कढईचा वापर करायचा. लोखंडी कढईमध्ये छान अशी ज्वारी फुलते, जे की नॉनस्टिकी पॅनमध्ये तेवढं नाही होत. जसं लोखंडी कढईमध्ये जास्त त्याला उष्णता मिळते ज्वारीला, त्यामुळं छान फुलते आणि गॅसची फ्लेम हाय करून कढई गरम करायची आणि ज्वारी टाकून एक मिनिट असंच हलवून घ्यायचं आहे गोल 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 गोल. आणि परत गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे. ज्वारी थोडीशी फुलायला लागली पण सतत हलवायचं, हे असं कपडा बांधायचा आहे एका पळीला चमच्याला आणि अशा पद्धतीने हलवून घेणं गरजेचं आहे, कारण सगळीकडून ज्वारीला उष्णता लागणं गरजेचं आहे. हे भाजणंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही नाही हलवलं तर अर्धी ज्वारी फुलते, अर्धी ज्वारी तशीच कडक राहते. त्यामुळे या पद्धतीने भाजायचे आणि झाकायचं आहे. उडून अंगावर येऊ शकते ही कडकड ज्वारी. त्यामुळे ज्वारी अशी फुलायला लागली की एखाद्या ताटाने म्हणा कशानेही तुम्ही झाकून परत थोडी थोडी हलवायची आहे. आता एक मिनिट लागतं हे असं ज्वारी फुलायला. आता एखाद्या ताटानं वगैरे कशानेही तुम्ही ही अशी ज्वारी दिसते असं ह्या लीडनं मी झाकलेली आहे. आता बघा मध्ये ज्वारी छान फुटायला लागलेली आहे, पण खूप ज्वारी व उडते. जेवढी उष्णता लागेल त्याला तेवढी ती उडते. त्यामुळं असं छान असं हे करायचं. परत गॅसची फ्लेम आता मी बंद केली आहे. आता याच्यातली दहा टक्के ज्वारी तशीच राहते, कारण काही काही ज्वारी थोडीशी कोवळी, काही थोडी छोटी राहते ती तशीच, आणि नव्वद टक्के अशी फुलते. थोडं थोडं करत ही ज्वारी आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे, फुलवून घ्यायची आहे. प्रत्येक वेळेस हीच प्रोसेस करायचं आणि एक वाटी ज्वारी अशी छान आपली तयार करून घ्यायची आहे. वरची वरची वरच्या वरच्या सगळ्या लाह्या काढून घ्यायच्या आहेत आणि खालची ज्वारी पण वाया जात नाही. तुम्ही कशातही त्याचा वापर करू शकता, कारण ती पण छानपैकी कुरकुरीत झालेली असते, भाजलेली असते खमंग ज्वारी. तुम्ही कशात दोशे किंवा कशातही बारीक पीठ करून त्याचा वापर करू शकता. हे असं आपलं एवढं निघाले एक मूठभर ज्वारीच्या ह्याच्यामध्ये. आता हे सगळं करून घेतल्यानंतर माझं एवढं तयार झालं एक वाटी ज्वारीच्या ज्वारीपासून, आणि हे कडक थोडंसं निघालेलं आहे. हे तुम्ही एरवी करू शकता, नागपंचमीला तर करूच करणारच, पण एरवी ही कधीही मुलाला पौष्टिक असा ज्वारीच्या लाह्याचा चिवडा करून देऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.